लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड औद्योगिक वसाहतीतील कामगार हे ड्युटी करून रात्री घरी जात असताना अंधाराचा फायदा घेत चाकू आणि धारदार शस्त्राचा धाक त्यांना दाखवून त्यांच्याकडील मोबाईल तसेच रोकड हिसकावून घेत लूट करणाऱ्या 4 जणांच्या टोळीचा MIDC Chunchale पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे. या संशयितांकडून पोलिसांनी 30 मोबाईलसह 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. औद्योगिक वसाहतीमधील कामगारांची लूट होण्याचे प्रकार सातत्यानं घडत असून याबाबत अंबड पोलीस ठाण्यात कामगारांनी तक्रार देखील दाखल केलेली होती. त्या अनुषंगानं MIDC Chunchale police चौकीचे निरीक्षक मनोहर कारंडे यांनी लूटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी स्वतंत्र पथक तयार केलेले होते. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र टीम तयार करण्यात आली. त्यानुसार निरीक्षक मनोहर कारंडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकानं औद्योगिक वसाहतीत सापळा रचला आणि 24 वर्षीय मंगेश उर्फ मंग्या अंकुश पवार, 24 वर्षीय कुणाल रवींद्र पगार, 22 वर्षीय निलेश उर्फ निल्या देवीदास खरे आणि 24 वर्षीय कुणाल यादव जाधव या चौघा संशयित आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांची 2 पंचासमक्ष अंगझडती घेतली असता जबरी चोरी केलेल्या मोबाईलपैकी एक मोबाईल फोन मिळून आला. आरोपींकडे त्यांच्या इतर साथीदारांबाबत आणि जबरी चोरी केलेल्या इतर मोबाईलबाबत कसून तपास करून विचारणा केली असता 30 मोबाईल फोन, एक धारदार चाकू, 2 मोटारसायकली असा एकूण 3,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, उपनिरीक्षक अतुल पाटील, संदीप शेवाळे, समाधान चव्हाण, जनार्दन ढाकणे यांच्या पथकानं केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.